आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील चिंचवे गावाजवळील मुंबई राष्ट्रीय महामार्गावर NH 03 ठिकाण चिंचवे गावाजवळील असलेल्या स्टँडवरील मुख्य चौफुली ते राहुड घाट पर्यंतचा रस्ता हा मृत्यूच काळघाट बनला असून सध्या अनेक समस्यांनी घेरलेला आहे. गावाजवळील चौफुली येथे चार रस्ते एकत्र येत असल्याने या ठिकाणी कोणतीही सुरक्षा व जाण्या येण्यासाठी निदर्शक फलक नसल्याने या ठिकाणी आतापर्यंत अनेक भीषण अपघात होऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. या ठिकाणी नेहमीच अपघाताचे प्रमाण वाढतच असून आतापर्यंत कुठलीच ठोस उपाययोजना केली जात नसून मुद्दाम प्रशासन व सोमा कंपनी कानाडोळा करीत आहेत. याच मार्गावरती गेल्या 5-6 दिवसापूर्वी स्कूल बस व स्विफ्ट कारचाही अपघात झाला. या घटनेत एकाचा मृत्यू झाला तर काहींची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. त्याचवेळी स्कूल बसमधील शालेय विद्यार्थी सुदैवाने बचावले. या 4 ते 5 किलोमीटर पर्यंतचा प्रवास म्हणजे मृत्यूचा कर्दनकाळ बनला असून या ठिकाणी शासन कधी ठोस पावले उचलेल अशी चिंता ग्रामस्थांना व परिसरातील नागरिकांना सतावत आहे. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री झालेला अपघात सुद्धा इतका भयानक होता की सुदैवाने जीवितहानी झाली नाही. यात गावाजवळील नागरिकही थोडक्यात बचावले आहेत. आता तरी प्रशासनाला जाग येईल का असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. भयानक अपघाताच्या घटना घडूनही शासन बघ्याची भूमिका घेत आहे, हे मात्र मोठे कोडे येथील नागरिकांनी पडले. रात्री झालेल्या अपघातामुळे मोठी वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने 4 तास प्रवासी खोळंबले तर गावातील संपूर्ण रस्ते वाहतुकीने ठप्प झाले होते. याला जबाबदार कोण असं म्हणण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. या रस्त्यावरील चौफुलीवरून कुंभार्डे, सांगवी, गिरणारे, दहिवडकडे जाणाऱ्यांसाठी या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. या ठिकाणी कुठलेही नामनिर्देश फलक बोर्ड या यंत्रणेने कडून लावण्यात आलेले नाही. सदर गावाजवळ सर्व्हिस रोड नाही, पददिवे नाहीत, नक्की चाललंय तरी काहीच समजत नाही. नेहमी घाटाकडून येणाऱ्या वाहनांचा स्पीड कमी करण्यासाठी कुठलाही उपाययोजना नाहीत. तरी शासनाने या अपघाताची नोंद घेत तातडीने पावले उचलून अपघात कसे रोखता येईल यांच्यावरती मंथन करून तातडीने उपाययोजना करावी व राहुड घाट ते चिंचवे गावापर्यंत पथदिवे बसवण्यात यावे. जागोजागी बॅरिगेट, निदर्शक फलक, सिग्नल लावून वाहनांचा अतितीव्र वेग कमी करण्याचा मार्ग शोधून या सदर अपघाती ठिकाणी उड्डाणपुलाची उभारणी करावी. तात्काळ सोमा कंपनी व चिंचवे ग्रामपंचायतीने सदर उपाययोजनांसाठी आपल्या स्थानावरून शासनाकडे लवकरात लवकर पाठपुरावा करावा, नाहीतर भविष्यात अतिमोठी दुर्घटना घडू शकते. आतापर्यंत मोजता येणार नाही इतके अपघात होऊनही प्रशासन खबरदारी घेण्याऐवजी याकडे दुर्लक्ष का करीत आहे हे समजू न शकलेले मोठे कोडे आहे.
येत्या 15 दिवसात वरील नमूद केलेल्या स्थानावरून पाठपुरावा न झाल्यास कायदेशीर मोठ्या आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल व त्यात होणाऱ्या घटनेला शासन, सोमा कंपनी व चिंचवे ग्रामपंचायत जबाबदार राहील, असा इशारा चिंचवे ग्रामस्थ व उमरणे प्रेस क्लबने दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.